तुम्ही लई चांगला आहेसा, जर कदाचित पती वारला तर दुःख घेऊन आयुष्यभर जगता. यांचं तसं नाही, माती दिवशीच बायोडाटा काढून ठेवतोय. आणि तसं नाही बापू, त्यातनं पण पुढे एक वाक्य असतंय, माझं काय नाही व पोरांचं जरा हाल होतंय. काय दडतंय पोरांच्या आड दडतंय, पण बायकोवरचं प्रेम नाही ना. हे बघा, हे इतके भोळे आहेत, हे दिसतेत ना, हे इतके भोळे आहेत की घरी घरातनं बाहेर पडल्यावर बाजारात, घरातनं बाहेर पडल्यावर बाजारात फिरताना आपल्याला घरी एक बायकून दोन पोरं आहेत ह्याचा पूर्ण विसर पडलेला असतो त्यांना. इतके भोळे. सांगण्याचा भाव एकच आहे, पतीलाही धर्म असतो, पत्नीलाही धर्म असतो, राजाला धर्म असतो, तसा साधूलाही धर्म आहे. साधूचा धर्म काय आहे? तर साधूचा धर्म एकच आहे, भरकटलेल्या समाजाला मार्गावरती घेऊन जायचं. तर देवाकडे पुण्याईच्या बदल्यात संसारातलं काय मागू नये आणि समाज भरकटू नये याकरता तुकोबारायांनी देवाकडे काय मागावं हे शिकवण्याकरता मागितलं. तुकोबारायांच्या मागणीपर अभंगामध्ये काही अभंग संगतीच्या संबंधानं मागणी सांगतायत, काही अभंग संपत्तीच्या संबंधानं मागणी सांगतात. ऐका, संपत्तीच्या संबंधानं काही ठिकाणी मागतायत, संबंधाच्या संपत्तीच्या संबंधानं, संगतीच्या संबंधानं. काही ठिकाणी काही गोष्टी नको आहेत त्या सांगतात, पण काही ठिकाणी काही गोष्टी हव्या आहेत त्या सांगतात. तुकोबारायांचं एक प्रमाण तर असं आहे, काय हवाही त्या प्रमाणात सांगितले आणि काय नको आहे ते पण त्या प्रमाणात सांगितले. प्रमाण नीट देऊन ऐका, काय हवाय आणि काय नको आहे हे एकाच प्रमाणात सांगितलं. नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा.
नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. काय हवाय आणि काय नको आहे? काय नको म्हणून सांगितलं? मुक्ती नको आहे. नलगे मुक्ती धन संपदा. मग काय हवाय? संत संग देई सदा. ऐका, संगतीच्या संबंधानं काही ठिकाणी मागणी मागत असताना तुकोबाराय कोणाची तरी संगत हवे ही म्हणून सांगतात आणि काही ठिकाणी कोणाची तरी संगत नको आहे म्हणून सांगतात. कोणाची संगत नसावी? दुर्जनाची. बरोबर आहे, पण तुकोबारायांच्या प्रमाणात ऐका. कानडीने केला मराठी भ्रतार, एकाचे उत्तर एका नये, तैसे मज करू नको कमलापती, देई या संगती सज्जनाची. कोणाची संगती नको? कना कर्नाटकातल्या बाईनं जर महाराष्ट्रातला नवरा केला तर त्या दोघांची जशी फजिती होते तशी ज्यांची भाषा एक नाही त्यांची फजिती होत असते, तशी संगती मला देऊ नको. उदाहरण सांगतो बघा, कर्नाटकातल्या बाईनं महाराष्ट्रातला नवरा केला. मग पूर्वीचा काळ आहे बरं का, काळ आत्ताचा नाही. आणि पूर्वीच्या काळात बघा, पूर्वीच्या काळात जरा तरी डोकावून पाहिलं, बाबू बस की रे बाबा खाली, बस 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 खाली बस, असू द्या असू द्या, लहान लेकर आहेत समजून घ्यायला लागते. काय गुमावलंय काय बाबू? हा असू दे. लहान लेकर कशी असतात माहिती का, हवा असलेल्या फुगा, जरा वाऱ्याची झुळूक लागली की टुन टुन उड्या, कारण एनर्जी असते, ती उडतेत का फुग? पार हवा गेली, फुगवणारा मरल फुगवून, पण हे हलायचं नाही, कारण ह्यांची ही संसारानं फुटलेलं फुगायचं, ही एका फुगवायच्या कामाचं नाही, हे एकाच काम, असं वाढायचं, तोंडाला लावायचं, आत गोटी करायची, चुई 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 वाज, हे चुई चुईचं फुगायचं, फुगणार नाही. तसं ते लेकरू सारखं उड्या का मारते? कारण आत हवा आहे ना, अजून त्याचं हा एनर्जी आहे म्हणून. आपला विषय काय आहे तर संगती. कानडीने केला मराठी व्रतार, एकाचे उत्तर एका नये, तैसे मज करू नको कमळापती. देवा मला तशी संगती देऊ नको. कशी? कर्नाटकातल्या बाईनं महाराष्ट्रातला नवरा केल्यावर जशी फजिती होते तशी. एकदा एका कर्नाटकातल्या स्त्रीनं महाराष्ट्रातला नवरा केला, तिला मराठी येत नव्हतं आणि याला कन्नड येत नव्हतं. जुना काळ होता हो. आणि पूर्वीच्या काळात काय लग्न झालं तरी माणसांचं नवरा बायकोचं बोलणं होत नव्हतं बरं का जास्त. हा, कारण काय असायची एक मर्यादा असायची, जास्त बोलणं नाही. आणि जरी बोललं तरी मान खाली असायची का पूर्वी वर हो? खाली असायची. पूर्वीच्या काळामध्ये फार मर्यादा असायच्या, कारण पूर्वीची माणसं लग्न झाल्या झाल्या फार बोलत नव्हती. का? तर त्यांच्या जोड्या स्वर्गात ठरायच्या. आताची लवकर बोलतात कारण त्यांच्या जोड्या वर्गात ठरतात.
स्वर्गा स्वर्गात नाही. त्यामुळं आताच्या जोड्याला लग्न झाल्यावर बोलायचं काय शिल्लक राहिलेलं? फक्त शिल्लक राहिलेले असतं एकमेकाच्या गचुऱ्या पकडायच्या. हा, आणि ते होतंय मग लग्न झाल्यावर पुन्हा. काळ जुना होता ऐका. बरेच दिवस गेल्यानंतर त्याला पहिल्यांदा सासरवाडीला जाण्याचा योग आला. बघा, संगती जर चुकली काय होतं. पहिल्यांदा सासरवाडीला चालला. आता बायकोला मराठी कळत नाही, बोलायचं तरी काय. अशी गाडी गेली तासगाव मार्गे, मिरजत गेली, मिरजत असं पुढे म्हैसाळ सोडलं, कागवाड धारवाड लागल्यावर ह्याला संधी सापडली बोलायची. ती तिथल्या गावाचा बोर्ड आला असा गोल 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 अक्षर आल्यावर हे म्हणते, होय ग ही गाव कुठलं आहे? ती म्हटली यनंत्री. म्हणजे काय म्हणताय? ह्याला वाटलं गावाचं नाव यनंत्री. असू द्या म्हटलं, चांगला यनंत्री गाव मोठा आहे. गाडी पुढे गेली, दुसरं गाव आलं, गोल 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 अक्षराचा बोर्ड. ह्याने विचारलं, होय ग ही कुठलं गाव आहे? ती म्हटली यनंत्री. म्हणजे काय म्हणताय? ह्याला वाटलं ते मागचं यनंत्री खुर्द आणि हे यनंत्री बुद्रुक, धाकलं आणि थोरलं. म्हटलं दोन यनंत्री असतील, कुठं नादाला लागायचं, जाऊ द्या. गाडी पुढे गेली, तिसरं गाव आलं, गोल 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 अक्षराचा बोर्ड आला. हे म्हणलं, होय ग ही गाव कुठलं आहे? ती म्हटली यनंत्री. मागं सरून दोन मुसकाडी दिल्या. म्हटलं तीन तीन यनंत्री असते ते होय. मग तिनं गालाला हात लावला आणि म्हटली या कोणतरी म्हणजे का मारलं? म्हटलं आता कसं गाव बदललं. ऐका, जर दोघाची भाषा एक नसल तर त्यांच्या संगतीत सुख निर्माण होतं का दुःख निर्माण होतंय? दुःख निर्माण होतंय. तुकोबाराय म्हणतात, देवा मला तसं करू नको, माझी ज्याची भाषा एक आहे त्याची संगती दे. मग तुकोबारायांची भाषा कोणती हो? मराठी. ही आपली व्यवहारिक भाषा झाली. पण लक्षात ठेवा, संत काय भाषा जाणतात आणि संत काय भाषा जाणत नाहीत. कोणत्या भाषा जाणतात आणि कोणत्या भाषा जाणत नाहीत जरा लक्ष देऊन ऐका. मी तुम्हाला प्रश्न विचारेन बरं का मध्येच, जर लक्ष नसेल तर प्रश्न विचारेन, तेव्हा लक्ष देऊन ऐका. संत काही भाषा जाणतात आणि कोण कोणत्या भाषा जाणत नाहीत ऐका. पहिली भाषा कोणत्या जाणत नाहीत? जया ते बाह्याची भाष नेणिजेची निशेष अंतरी सुख एकाथी. संत बाह्याची भाषा जाणत नाहीत. बाहेरनं कसं दिसावं याच्यासाठी संत प्रयत्न करत नाहीत, आतनं कसं असावं याच्यासाठी साधू प्रयत्न करत असतात. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ बाह्य भागू तरी रूढ लौकिक जायचा. अरे त्यांचा बाह्य भाग दिसला कसा असेल तर लौकिक असतो. जगात मळलेला दिसले का संत? ए संत मळक असतात. वाक्य नीट ऐका, संत मळक असतात पण जळक <laughs> संत मळका असतात पण जळक नसतात. परमार्थ त्यांचा साधा दिसेल तुम्हाला, ते दिसायला तुम्हाला वेड्यासारखे दिसतील. एखाद्या साधूकडे पाहिलं तर तो दिसायला वेड्यासारखा दिसेल, पण त्यांच्यासारखं शहाणपण जगात कोणाकडे नसतं. देहूच्या तुकोबारायांना त्या गावातले लोक काय म्हणायचे हो? येडा तुक्या. तुम्हाला सांगू, संत दिसायला जरी वेड्यासारखे असले ना तर वेगळे वेडे पण त्यांच्याकडे असतात.
तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसे.
तो मी.
पुसले ते पांडुरंगा.
म्हणे.